आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
सुभेदार विठ्ठल लक्ष्मण तांबे, गाव आस्थान, यांचं वयाच्या अठ्ठ्याण्णव्या वर्षी अल्पशा आजाराने निधन झालं. त्यांच्या पार्थिवावर सर्व अठरागाव व खेड तालुक्यातील माजी सैनिकांनी त्यांना मानवंदना दिली.
परेड! स्टार्ट करेगा स्टार्ट! सामने देख, हिलो मत। परेड! Hands down! Parade! विसर्जन।
रत्नागिरी जिल्हा आजी माजी सैनिक संघटना, रत्नागिरी कल्याण संघटक जिल्हा तसंच अठरागाव आजी माजी सैनिक संघटना यांच्या वतीने आणि या जमलेल्या इथं सैनिक आणि सर्व दैवत काशीच्या वतीने कैलासवासी सुभेदार विठ्ठल तांबे यांच्या यांना श्रद्धांजली आम्ही वाहिली आहे. त्यांच्या जीवनावरती दोन शब्द, दोन मिनिटं फक्त सर्वांनी स्तब्ध राहायचं आहे अशी आमची एक विनंती आहे. फक्त दोन मिनिटं सर्वांनी शांत चित्ताने दोन मिनिटं थांबायचं आहे. ओके, thank you, धन्यवाद. खूप त्यांचं वय झालं. खूप.